ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गेले आणि त्यावेळेला ते तिथे त्यांनी रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना क्लीन चिट दिली. आम्हाला कळलं नाही की ही क्लीन चिट त्यांनी नेमकी कोणत्या आधारावर दिलेली आहे. आणि त्यात त्यांनी असं म्हटलं की रणजित सिंह नाईक निंबाळकर जर काही दोषी असते तर मी त्यांना नक्कीच सोडलं नसतं. त्यांनी असं कित्येक लोकांना सोडलेलं आहे आणि त्याचे एपिसोड मी आजपासून सुरू करते. 2 दिवसांनी मी अजून एक महत्त्वाचा की देवेंद्रजींच्या ताफ्यात असणारा, देवेंद्रजींच्या छत्रछायेखाली असणारा केवढा मोठा गुंड जे देवेंद्रजी, ज्याच्यावरती किमान 100-150 केसेस आहेत, असा माणूस देवेंद्रजींच्या सोबत कसा फिरतो हेही मी 2 दिवसांनी पूर्ण पुराव्यांसकट सांगेल. पण तुर्तास ही सुसाईड नोट आहे, जी सुसाईड नोट सगळीकडे फिरली संपदा मुंडेंची. संपदा मुंडेची जी सुसाईड नोट फिरली त्याच्यामध्ये हातावर तिची सुसाईड नोट आणि दुसरं हे पत्र, जे पत्र तिने इन्क्वायरीच्या संदर्भाने लिहिलेलं होतं. या पत्राचा जर हँडरायटिंग बघितलं तर संपदाची बहीण असं सांगते की हे हँडरायटिंग आणि तिच्या हातावर लिहिलेलं हँडरायटिंग याच्यात फरक आहे आणि ते हस्ताक्षर हे अजिबात संपदा मुंडेचं हस्ताक्षर नाही. हा पहिला मुद्दा. दुसरं असं की या सगळ्यांच्यामध्ये गोपाल बदने आणि प्रशांत बनकर या दोन लोकांची नावं घेतली गेली. गोपाल बदने आणि प्रशांत बनकर ही दोनही माणसं हजर झाली. मला कायम प्रश्न पडतोय की जेव्हा कधी एखादी हाय प्रोफाईल केस असते तेव्हा हाय प्रोफाईल केसमधला जो कोणी गुन्हेगार आहे, आरोपी आहे, तो स्वतःहून कसा काय तिकडे हजर होतो? एकाही हाय प्रोफाईल केसमधल्या गुन्हेगाराला किंवा आरोपीला पोलिसांनी अजिबात अटक केलेली नसते. हे फार विशेष आहे. हे नोंदवावं लागेल पुन्हा पुन्हा की जेव्हा संतोष देशमुख खून खटला झाला तेव्हा त्याच्यामध्ये वाल्मिक कराड स्वतःहून हजर, प्रशांत कोरटकर अजिबात महाराष्ट्र पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केलेली नाही, त्याला बाहेरच्या लोकांनी, कर्नाटक तेलंगणाच्या लोकांनी अटक केलेली होती. अशी कितीतरी आपण गुन्हे सांगू शकू की हाय प्रोफाईल केस असेल तर आरोपी स्वतःहून अटक होतो. याचा अर्थ काय? काय आधी 2 दिवस यांची सगळी व्यवस्थित मॅनेजमेंट होते का? आधी व्यवस्थित बाहेर येऊन बोलाचाली होते का की आम्ही आता हजर होणार आहोत आणि हजर झाल्यानंतर मग आम्हाला तुम्ही कसं बाहेर काढणार आहात ते काढा. कारण ज्या पद्धतीने प्रशांत बनकर आणि गोपाल बदने हे हजर झाले, त्यांच्या हजर होण्याच्या मागे आम्हाला खूप साऱ्या गोष्टी संशयास्पद वाटतात. या गोष्टी आम्हाला संशयास्पद का वाटतात? कारण चार पाणी.